नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव. आज सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे वाशिम या ठिकाणी 6200 रुपये प्रति क्विंटल. लातूर सोयाबीन बाजारभाव असेल, अकोला असेल, जालना असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, पुलगाव असेल, चिखली असेल, सोयाबीन बाजारभावाची लेटेस्ट अपडेट आपल्यासाठी घेऊन आलो आहे. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन बाजारामध्ये मोठी चढ उतार आपल्याला पाहायला मिळत आहे. अशा परिस्थितीमध्ये आत्ताचा सोयाबीन बाजार कसा असणार आहे हे बघणं गरजेचं आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट, आजचा सोयाबीन बाजारभाव. यामध्ये सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव कुठे मिळाला आहे? चिखली असेल, वाशिम असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, पुलगाव असेल, उमरेड असेल, पारशिवनी असेल, सोलापूर असेल, अमरावती असेल, विदर्भ असेल, मराठवाडा, सर्व ठिकाणी सोयाबीन बाजारामध्ये आता तेजी पाहायला मिळत आहे. सरासरी दर सुद्धा आता 50, 55, 60 रुपयापर्यंत येताना दिसत आहे. अशा परिस्थितीत आता इथून पुढे कसा ट्रेंड असणार आहे बाजारभावाचा? लेटेस्ट सोयाबीन मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. पहिलं मार्केट आहे या ठिकाणचा बाजारभाव बघायचा आहे. बाबुळगाव मार्केट 1880 क्विंटल अवकाले 4000 ते 4950 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. बाबुळगाव मार्केट सरासरी दर 40 ते 49.5 रुपये. बाबुळगावचा आजचा सोयाबीन मार्केट रेट सरासरी दर 40 ते 49. अकोला मार्केट 2716 क्विंटल अवकाले 4200 4900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला सोयाबीन मार्केट सरासरी दर 42 ते 49 रुपयापर्यंतचा अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट वाशिम 2400 क्विंटल अवकाले 3900 ते 6200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम मार्केट सरासरी दर 39 ते 62 रुपयापर्यंतचा आजचा वाशिमचा मार्केटचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट लातूर 17,720 क्विंटल अवकाले 4200 ते 4901 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर शहरामध्ये सरासरी दर 42 ते 49 रुपयेचा आजचा लातूरचा बाजारभावाचा अपडेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट कारंजा 12,344 क्विंटल अवकाली 4000 ते 5895 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा मार्केट सरासरी दर 40 ते 58.95 रुपये कारंजाचा बाजारभावाचा अपडेट. अमरावतीमध्ये 4200 क्विंटल 7420 क्विंटल अवकाली 4300 ते 4900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती मार्केट सरासरी दर 43 ते 49 रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर 4600, माजलगाव 4500, चंद्रपूर 4300, कारंजा 4500 रुपये, सेलू 4500, अमरावती 4500, नागपूर 4600, 4800 रुपये प्रति क्विंटलचा आजचा मार्केट रेट. चाळीसगाव 4375, यवतमाळ 4600, जळकोट 4800 रुपये, वाशिम 6200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चिखली 4900 ते 5100 रुपये. लेटेस्ट सोयाबीन मार्केटसाठी चॅनल लाईक करा. तसेच खानेगाव नाका 4450, मूर्तिजापूर 4600, औराद शहाजानी 4600 रुपये, मुखेड 4700, उमरगा 4400 रुपये. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये अजून मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन बाजारामध्ये वाढ अपेक्षित आहे. इतर महत्त्वाच्या ठिकाणी राजुरा 4400 ते 600 रुपये, सिंधी सेलू 4700 रुपये. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा आजच्या मितीला आष्टी असेल, काटोल असेल, बाबुळगाव असेल, सोयाबीन मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ पाहायला मिळत आहे. लेटेस्ट सोयाबीन मार्केटच्या अपडेटेड रेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा आपण कुठून आपला व्हिडिओ बघत आहात.